उलवे नोड येथे सोमवारी छठ पूजेचे पावन सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. छठ पूजेत सूर्य देवतेची पूजा केली जाते, कारण सूर्याला ऊर्जा, आरोग्य आणि आयुष्याचे प्रतीक मानले जाते. भक्त सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी जल अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतात. छठ मातेची आशीर्वाद मिळावा म्हणून ही पूजा केली जाते. लोक मानतात की छठी माता संतान, आरोग्य, समृद्धी आणि कुटुंबाचे रक्षण करते. भारती सामाजिक संस्था आणि उत्तर भारतीय समाजाच्या वतीने या पारंपरिक उत्सवाचे आयोजन उलवे शहरात करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी रायगडचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची उपस्थिती होती. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी उपस्थित भाविकांना शुभेच्छा देत छठ पूजेचे सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व अधोरेखित केले. उत्तर भारतीय बांधवांमध्ये एकोपा आणि ऐक्याची भावना या सणाद्वारे अधिक दृढ होत असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. या प्रसंगी गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय शेठ घरत, सचिन घरत, वहाळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अमर म्हात्रे, ॲडव्होकेट सौ योगिता भगत, निलेश खारकर, मदन पाटील, धीरज ओवळेकर, अवधेश महतो, राजीव रंजन, विकास सिंह, सागर कुमार रंदवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उलवे शहरातील कोपरगाव तालाव सेक्टर 9 येथे भक्तिमय वातावरणात भाविकांनी सूर्य देवतेला अर्घ्य अर्पण केले. पारंपरिक गीते, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सणासुदीचे वातावरण यामुळे संपूर्ण परिसरात उत्सवी रंग चढला होता.